सकाळी सकाळी पक्ष्यांचा चिवचिवाट पाहू शकता. मस्तपैकी आकाशात देखील उंच भरारी असे पक्षी घेत असतात, पाहू शकता. आणि आत्ताच चालून आले आणि पाहू शकता रानातला हा ताजा ताजा मस्तपैकी पालक आहे, तो भाजीसाठी घेऊन आले. अगदी थोडाच राहिला आहे, कारण काय शेत नांगरून काढलेलं आहे ना, तर साईडलाच थोडेसे मोड होते, त्याच्यामुळे मस्तपैकी पालक आहे. त्याच्यावरती तुम्हाला माती देखील दिसत असेल. मस्तपैकी म्हटलं हाटीव भाजी करावी, थोडीशी आळूची पानं टाकून. आणि मस्तपैकी हा हळदी आंबा आहे, कारण काय हळदीची जशी चव लागते ना आपल्याला खायला, तसंच हा आंबा हळद खाल्ल्यासारखाच असा फ्लेवर जाणवतो आपल्याला. त्याच्यामुळे या आंब्याला आम्ही खरं तर हळदी आंबाच म्हणतो. आणि पाहू शकता मस्तपैकी लालसरपणा आलेला आहे, म्हणजे आंबा हा आपल्याला उतरवायलाच पाहिजे. आंबे जास्त नाही झाडाला, असे थोडेच आंबे आहेत यावर्षी, पण आलेले आहेत बऱ्यापैकी, नाही तर मग 2 ते 3च आंबे असतात. हे पहा. परंतु मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत अशा. हाय हॅलो नमस्ते, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मी स्वाती आणि Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळच्या न्याहारीसाठी इथे चपात्याचं पीठ मळून चपात्या आता लाटून घ्यावं म्हटलं. आणि दुसरीकडे काळा चहा ठेवलेला आहे मस्तपैकी आल्याचा आणि गवती चहा टाकून छान लागतो चहा सकाळी प्यायला. आणि का दुधाचा चहा असा नको वाटतो, आता करोनापासून काळ्या चहाची सवय लागली ना, तर मग काळा चहा असा का प्यावा वाटतो. मस्तपैकी सकाळचा नाश्ता चहा आणि चपाती.
टाकायचं आंब्याला टाकायचं थोडंसं.
हे आणि नारळाला ठेवायचं एखाद्या. ह्या आंब्याला टाका की थोडंसं.
टाकलं की.
तर झाडाला आता पाणी सोडलंय आणि ते पाहू शकता छोटंसं मोगऱ्याचं झाड आहे. आता ऊन लिंब छाटल्यामुळे मोगऱ्याला छानपैकी फुलं यायला लागलेली आहेत. इतक्या दिवस खरं तर फुलं येत नव्हती या झाडाला, परंतु आता ऊन भरपूर मिळायला लागले, त्याच्यामुळे छानपैकी अशी मोगऱ्याची फुलं यायला लागलेली आहेत. पाहू शकता मस्तपैकी, आणि कळ्या देखील भरपूर आलेल्या आहेत.
काल दळण केलं होतं तर तिथे बाजरी थोडीशी सांडलेली होती, म्हणजे कनोरा होता खालचा. तर मस्तपैकी चिमण्या पाहू शकता सकाळ सकाळी येऊन अशा टिपत आहेत बाजरी.
कसले लगेच कळत, लगेच पळाले.
आज सकाळी रानात गेलो आणि रानातून येताना मोर दिसला, परंतु तो झाडावरूनच उडून गेला. तर मग मोर पाहायचं राहूनच गेलं.
पळलेलं आहे ते.
हा का?
हा.
मग नाही जाणार.
हा, ते कोंबडे खाली बसवलं होतं अंड, ते निघलं.
अरे
नाही तर रानातलं थांबत असतं एवढं वाजून.
तेच म्हणलं एवढं कसं काय एवढं जवळून बघायला भेटत राहणार.
नाही, ते तुम्हाला घाबरत आहे. ये. घाबरते तुम्हाला, घाबरते ते, घाबरते.
किती छान आहे ना. पिसारा वगैरे फुलवतात का?
फुलवते ना, पण ते बारीक आहे ना अजून.
हा हा, किती छान आहे. इथेच असतो का?
बरोबर कोंबड्यांबरोबर,
गोजरीला आणायला पाहिजे दाखवायला.
कोंबड्यावरच असते ते.
कोंबड्या बरोबरच निघाले अंड्यातून.
हा का?
हा, कोंबडे खाली बसवलं होतं अंड.
हा एक. आता पावसाळा चालू झाला की अशी चूल झाकून ठेवावी लागते. तर इथे जे खताचे गोणे आहेत त्या उसवले आहेत आणि असे झाकून ठेवावे लागते, नाही तर मग चूल खराब होऊन जाते. तर आता आपल्याला रेसिपी करायची आहे. गोजरी किचन गार्डन हा माझा दुसरा चॅनल आहे, त्यावरती आपल्याला रेसिपी करायची आहे. तर आज आपण इथे मस्तपैकी दुपारच्या जेवणामध्ये गवारीचा ठेचा केलेला आहे, मस्तपैकी खरडा केलेला आहे. तर तो तुम्ही गोजरी किचन गार्डनमध्ये पाहू शकता फुल व्हिडिओ. तर मस्तपैकी आणि चवीला खूप छान लागतो, भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. तर या मैत्रिणीनं जेवण करायला मस्तपैकी आता खरडा आणि वांग्याचं भरीत, थोडीफार सावली आहे आणि घरात खूप गरम होतं, म्हटलं आता बाहेरच जेवावं, कारण लाईट पण सारखी जाते येते, गरम फार होतं. आणि गवारीचा खरडा खूप छान झालेला आहे. माझा दुसरा चॅनल आहे गोजरी किचन गार्डन, तर तिथे जाऊन नक्कीच पहा. गवारीचा खरडा खूप छान झालेला आहे आणि चुलीवरती केलेला आहे, त्यामुळे त्याचा स्वाद खूपच छान आहे आणि अगदी झटपट होतो, 5 मिनिटाच्या आत म्हटलं तरी चालेल. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता. मस्तपैकी आभाळ असं भरून आलेलं आहे आणि हवा देखील सुटली आहे आणि पत्र्यावरती गोजरी गेली होती बघू शकता, आणि पाड पडलेला आहे, तिने आणला आहे बघू शकता. पिकलाय ना?
हळूच आहे. आणि मस्तपैकी असा पाड पिकला आहे. लय भारी हा.
पाडलाय तुम्ही.
मस्तपैकी पाड निघाला आहे, पाहू शकता. मस्त हळदीचा फ्लेवर येतो.
आई, आपला हळदी आंबा लयच भारी आहे. तो आंबा पण लय भारी होता आपला.
हा ना, आमचा इथे जे झाड कट केलं ना तिथं पण एक आंबा होता, खूप मोठा आंबा होता आणि खूप छोटा होता असा आंबा. म्हणजे कुई जी आहे ना अगदी खायला असा बारीक असा एवढा एवढाच आंबा होता, बारीक असा आंबा होता. परंतु त्या झाडाला काय झालं माहिती नाही, ते पूर्ण झाड काढावं लागलं. तर चालायचंच निसर्गाचं मध्ये काय. तर आता एक तरी आंबा दिला आहे मला खायला.
दोन.
लिंबाची भीती राहिली का? एवढा गाळा तिथे
डेंजर पाऊस. हे टाक ना गाणं, पाऊस पडेल ते टाक ना गाणं.
तुला भीती.
कैऱ्या पडल्या असत्या का?
चहा कर मस्त आल्याचा.
जा भजी कर.
पाऊस पडून गेल्यानंतर पाहू शकता आकाश देखील स्वच्छ झालेलं आहे आणि मस्त थंडगार असा वारा सुटलेला आहे. आणि या थंडगार वाऱ्यामध्ये मस्तपैकी असं चटपटीत काहीतरी खावं वाटतं. पाहू शकता मस्त असा थंडगार वारा सुटलेला आहे. देखील पाहू शकता मस्तपैकी थंडगार वाऱ्यामध्ये झोपला आहे.
मजेत चालली शेती आपली.
या भेळ खायला.
हम्म. हा ना.
तर मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस देखील पडून गेलेला आहे.
हम्म, हम्म. कष्ट आहे, कष्ट बी आहे.
तर मस्तपैकी आता चटपटीत आता भेळ आणलेली आहे गोजरीने.
हा हा हा. नाही, आपली काय ऊसाची शेती आहे, काय नाही प्रॉब्लेम तसं. हम्म. तरकारी उलट जास्त पैसे मिळतात तरकारी.
भेळ खाल्ल्यामुळे संध्याकाळी भूक कमीच होती, त्याच्यामुळे मसाले भात केला. तर मसाले भात करताना रेशनिंगचा तांदळाचा वापर केलेला आहे आणि यामध्ये मूगडाळ, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, म्हणजे 2 शिट्ट्यामध्ये छानपैकी भात होतो. आणि मस्तपैकी पालकाची हाटीव भाजी देखील केलेली आहे भाताबरोबर खायला. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.